मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे आणि एक महत्त्वाचं असं नोटिफिकेशन आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. नोटिफिकेशन असं आहे की सर, आम्ही ऑनलाईन या ठिकाणी ॲप्लिकेशनवर जाऊन फॉर्म तर भरले, परंतु आता फॉर्म भरल्याच्या नंतर नेमके आम्ही पात्र आहोत का अपात्र आहोत याच्या याद्या किंवा आम्ही लाभार्थी आहोत याच्या याद्या कुठं पाहायच्या? तर आज एक महत्त्वपूर्ण असं नोटिफिकेशन आहे. जर तुम्ही ऑनलाईन जर वेबसाईटवर चेक केलं आणि तिथं टाकलं की धुळे महानगरपालिका लाडकी बहीण योजना यादी, तर या ठिकाणी धुळे महानगरपालिकेनं ह्या योजनेच्या या ज्या याद्या आहेत ह्या प्रसिद्ध केल्या आहेत. हळूहळू प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा परिषदच्या वेबसाईटवरती, महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती, नगरपालिकेच्या वेबसाईटवरती तुम्हाला तुम्ही भरलेल्या फॉर्मच्या याद्या पाहायला मिळणार. तुम्ही जालना जिल्ह्यात भरला असेल तर जालना जिल्ह्याच्या वेबसाईटवर तुम्हाला याद्या पाहायला मिळणार. तुम्ही या ठिकाणी जर परभणीमध्ये भरला असेल तर परभणीमध्ये तुम्हाला याद्या पाहायला मिळणार आहेत. पहिली यादी धुळे महानगरपालिकेनं या ठिकाणी जाहीर केलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता. तुम्ही असं जर टाकलं धुळे महानगरपालिका लाडकी बहीण योजना यादी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादीला ज्यावेळेस तुम्ही क्लिक करता तेव्हा तुमच्या समोर ह्या काही याद्या आहेत. आता या याद्या आल्याच्या नंतर बघा, तुम्ही या याद्याला क्लिक केलं की तुमच्या समोर त्या त्या वार्डनुसार या लाभार्थी महिलांच्या याद्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, धुळे महानगरपालिका मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. बघा, या ठिकाणी ज्या काही महिला लाभार्थी येतात त्यांच्या याद्या तुम्हाला आता प्रसिद्ध झालेल्या आहेत. या यादीमध्ये ज्या ज्या महिलांचं नाव आहे आता त्यांना दरमहा या ठिकाणी सरकारच्या वतीनं पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहेत. याच्यामध्ये पहिल्याच्या त्या महिलेचं नाव आहे, पत्ता आहे, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख दिलेली आहे, आधार क्रमांक आहे, त्यानंतर लग्नापूर्वीचे नाव जे असेल ते विवाहित आहेत का अविवाहित आहेत, परित्यक्ते आहेत का विधवा आहेत हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर बँकेचे नाव, त्यानंतर I F S C code भेटेल आणि बँकेचा खाता क्रमांक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या शेवटच्या रकान्यामध्ये जमा राशी तुम्हाला पाहायला मिळेल, पण अजून या ठिकाणी कुठलीही जमा राशी या ठिकाणी झालेली नाहीये, म्हणून ह्या याद्या फक्त बघा, धुळे महानगरपालिका मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी या ठिकाणी तुम्हाला वार्ड क्रमांक एक ची पाहायला मिळणार आहे. हळूहळू सगळ्या जिल्हा परिषदमध्ये महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती त्या त्या जिल्ह्यांच्या याद्या लवकरच प्रसिद्ध होणार आहेत. ज्या महिला अपात्र येतात त्यांनी काळजी करायचं काम नाही. त्यानंतर लगेच या ठिकाणी काही कागदांची पूर्तता करून तुम्हालाही पात्र केल्या जाणार आहे आणि या ठिकाणी या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. म्हणून आता जेवढ्या जेवढ्या माता भगिनींचे नाव आहेत, तुम्ही आता इकडं तिकडं अप्रूव्ह तुमचा फॉर्म झालेला आहे, फॉर्म अप्रूव्ह झाल्याच्या नंतर तुम्हाला आता या वेबसाईटवर अशा पद्धतीनं तुम्हालाही तुमच्या जिल्ह्याच्या याद्या लवकरच पाहायला मिळणार आहेत. तत्पूर्वी धुळे महानगरपालिकेच्या माता भगिनींनी हे याद्या चेक करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि हे आपलं चॅनल शालेय स्पर्धा परीक्षेसाठी आहे, नवोदय स्कॉलरशिप या ठिकाणी महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांसाठी ज्या शालेय स्पर्धा परीक्षा असतात त्याची तयारी करून घेणारे चॅनल आहे. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.